जय सद्गुरू खवय्यांनो, मी अर्चना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर फराळाच्या रेसिपीमधली आज आपण करंजी बनवणार आहोत. तर करंज्या बनवण्यासाठी मी सुरुवातीला दोन वाट्या मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यात चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि नंतर हे तूप घातलेलं आहे छोटंसं दोन चमचे. जास्त पण तूप घालायची गरज नाही. आणि तूप आणि मैदा चांगला हाताने चोळून घ्या आणि नंतर थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळायचं आहे. साधारण आपल्याला चपातीला जशी कणिक लागते ना त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट ठेवा. तर करंज्याची कणिक झालेली आहे, तर रेस्ट करायला ठेवा अर्धा तास. आणि आता आपण सारणाची तयारी करू. तर एका कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी आणि हा व्यवस्थित भाजून घ्या. आणि याच्यामध्ये आपण आता वाळलेलं खोबरं वापरणार आहोत, तर ते हे खोबरं खिसून घ्या सुरुवातीला आणि नंतर थोडंसं भाजून घ्या. रव्यातच टाकलं तरी चालेल. एक दोन मिनटं हा हे खोबरं आपण भाजून घेऊ, म्हणजे चांगलं कडक होईल आणि करंज्या पण जास्त दिवस टिकतील. आता हे मिश्रण आपण एका कुंड्यात काढून घेऊ. याच्यानंतर आपल्याला थोडीशी खसखस गरम करायची आहे. हे बघा, त्याच गरम कढईमध्ये एक मिनिटभर ठेवून गरम करून घेऊ. नंतर ही वेलची पावडर टाकते मी. याच सारणात तुम्ही ड्रायफ्रूट्स पण बारीक करून वापरू शकता, त्यामुळे पण टेस्ट छान येते. आत्ता आपली कणिक चांगली भिजलेली आहे, त्याचे छोटे छोटे उंडे करून ठेवू. आणि आपल्याला आता एक साठा बनवायचा आहे. तर हे बघा, मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर मी निम्म कॉर्नफ्लॉवर आणि निम्म तांदळाचं पीठ असं वापरलेलं आहे. तर एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर. तर एक एक गोळा मी असा व्यवस्थित चपातीसारखा लाटलेला आहे. हे बघा, असा पातळ लाटून घ्यायचा. आणि मैदा असल्यामुळं थोडासा आकुंचन पावतोय, तर मी असं ओढून ओढून लाटलेलं आहे. तर अशा माझ्या एकूण सहा चपात्या झालेल्या आहेत. तर ह्या चपात्या मी एकावर एक टाकत आणि मध्ये मध्ये आपला साठा लावत लावत लेयर्स देणार आहे. हे बघा, माझी पहिली चपाती आहे आणि त्याच्यावर हा मी एक चमच्याभर साठा लावतीये. असा साठा व्यवस्थित हाताने लावून घ्या. हे बघा, पहिल्या चपातीला लावून झालाय, आता दुसऱ्या चपातीला लावत आहे. अशा एक एक करत सहा चपात्यांना मी असा साठा लावून घेतलेला आहे. म्हणजेच माझे इथे सहा लेयर तयार झाले. आणि आता आपल्याला हे अशी व्यवस्थित रोल करायची आहे. याच्यामध्ये असा घट्ट रोल करा, हवा अजिबात जाऊ देऊ नका.
आता या रोलचे आपल्याला छोटे छोटे उंडे करून घ्यायचे, म्हणजे असे स्क्वेअरच ठेवायचे, आपल्याला गोल करायचे नाहीत. हे बघा, मी असे चाकूनी कट करते ना, असंच करायचं. हे बघा, एक लाटी मी तुम्हाला आता लाटून दाखवणार आहे. तर हे बघा, असा हा स्क्वेअर आहे ना, असाच ठेवायचा, साईड लक्षात घ्या. आणि असंच चौकोनी लाटा, गोल करायचा प्रयत्न करू नका, कारण ह्या जे काठ आहेत ना तिथं आपले जास्त लेयर सुटतात आणि आपली करंजी एकदम खुसखुशीत होते. माझ्या या करंज्या तर एवढ्या सुंदर झाल्या होत्या ना, मुलांना खूपच आवडल्या. आणि तुम्ही पण नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर Like, Share, Subscribe आणि कमेंट करायला विसरू नका. तर मी तुमच्या कमेंट्सची नक्की वाट बघत आहे. हे बघा, माझी पारी लाटून झालेली आहे. तर मी आता ह्या हातावर घेते आणि चिमटायला सुरुवात करते. हे बघा, अशी ठेवायची आपली पारी बोटांच्या वरती आणि नंतर त्याच्यामध्ये सारण घालणार आहे आणि ही अशी करत दोन्ही बोटांनी चिमटवत जायचे आणि त्याची दोन तोंड असतात ती बंद करायची. हे बघा, माझी करंजी बनवून झालेली आहे. आता मी फिरकीच्या चमच्याने कट करणार नाही, तर एक अशी फोर्कच्या साहाय्याने डिझाईन करणार आहे. ती पण खूप छान दिसते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. मी करंजी तळण्यासाठी साईड बाय साईड तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, तेल गरम पण झालेलं आहे. तर आता करंजी आपण तळून घेऊ. हे बघा कसे लेयर सुटतात ते बघा. अशी करंजी कमी गॅसवरती म्हणजे लो फ्लेमवरती व्यवस्थित तळून घ्या. अशा दोन दोन करत मी सर्व करंज्या तळलेल्या आहेत. हे बघा, अशा मस्त दिसतात, मस्त फुगतात, लेयर्स पण खूप छान सुटलेले आहेत. तर नक्की ट्राय करा. तोपर्यंत जय सद्गुरू.